दुसरं म्हणजे वक्फ बोर्डामध्ये समजा हिंदू माणसांनी दिलेलं डोनेशन त्यांना चालत असेल, अनेक प्रॉपर्टी अशा आहेत की त्यांनी ज्या वक्फ बोर्डाच्या असं अचानकपणे जाहीर केलं आणि जुने कागद काहीतरी दाखवले. मग तुम्ही स्वतः महात्मा गांधी व्हायला चाललाय, पण महात्मा गांधी हे आफ्रिकेतलं बिल पाडत होते, म्हणजे ते आफ्रिकेतले नेटिव्ह नव्हते. त्याच्या उलट असं आंध्र प्रदेशला तेलंगणाला जो निधी दिलाय त्याच्या अगेन्स्ट त्यांच्याकडनं ही भरपाई आहे आणि त्यांनी तो पाठिंबा दिलाय.
मी मी मी
तेव्हा त्यांच्या त्यांची मजबुरी राजकीय प्रत्येक पक्षाची आहे.
नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात एम एम सी न्यूज नेटवर्कच्या वर्तमानच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, मी Milind Limaye M M C news नेटवर्कच्या वाहिनी वतीने आज हा नवीन एपिसोड तुम्हाला सादर करतो आहे. आजचा एपिसोड आहे अर्थातच वक्फ बोर्डावरचं जे विधेयक संसदेमध्ये मंजूर झालं, वादळी चर्चा झाली त्या विधेयकावरती. त्या विधेयकावरती अनेक गोष्टी पुढ समोर आल्या, मग त्या विरोधकांकडून असू दे किंवा सत्ताधाऱ्यांकडून असू दे, अनेक दावे केले गेले, प्रतिदावे केले गेले, परंतु वक्फ बोर्डाच्या विधेयकामध्ये नेमकं काय राजकारण साधलं गेलेलं आहे किंवा काय सामाजिक पैलू आहेत यावरतीच आपण हो आज भर देणार आहोत. कारण वक्फ म्हणजे काय, वक्फ बोर्डाच्या जमिनी म्हणजे काय, हे आतापर्यंत ढोबळमानाने तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल, काही वाचनामध्ये आलेलं असेल, काही गुगलवरती सर्च केल्यानंतर समजलं असेल. आपण ते आज चर्चा करणार आहोत ती वक्फ बोर्डाच्या जमिनींच्या संदर्भामध्ये या सामाजिक पैलू आहेत आणि जे काय राजकारण खेळलं जात आहे किंवा खेळलं जाणार आहे भविष्यामध्ये या विषयावर चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र, नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, विषय सुरू होतो तो वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या संदर्भातल्या विधेयकापासून, कारण आपण त्याच्यावरती सामाजिक आणि राजकीय चर्चा करणार आहोत. विषय पहिला, माझ्या दृष्टीने पहिला प्रश्न असा आहे की अकरा वर्षानंतर मोदींचं सरकार आल्यानंतर आता अकरा वर्ष झालेली आहेत, म्हणजे एनडीएचं सरकार आल्यानंतर अकरा वर्ष झालेली आहेत, भाजपा प्रणित आघाडी ही आहे आणि अकरा वर्षांनंतर हे जे विधेयक आणलेलं आहे वक्फ जमिनीच्या बोर्डाच्या बोर्डाच्या ज्या जमिनी आहेत देशभरातल्या, त्या कोट्यवधी रुपयांच्या आहेत, हजारो एकरमध्ये जमिनी आहेत, या जमिनींवरती नियंत्रण ठेवण्याकरता किंवा त्या त्या जमिनीच्या संदर्भातला जो प्रचलित कायदा आहे या प्रचलित कायद्याच्या संदर्भामध्ये काही बदल सुचवणारं विधेयक जे संसदेमध्ये आणलं गेलं ते अर्थात मंजूरही झालेलं आहे. पण हे विधेयक अकरा वर्षानंतर का आणलं गेलं याचं काय कारण तुम्हाला ढोबळमानाने दिसत आहे?
मला असं वाटतं की या विधेयकाबाबतचा इतिहास जो आहे तो आतापर्यंत नागरिकांनी पार्लमेंटचे डिबेट्स किंवा वृत्तपत्रातल्या बातम्या वाचल्या असतील, समजा नसतील, अगदी एका वाक्यात म्हणजे दोन हजार तेराला पहिल्यांदा ब्रिटिश सरकारच्या काळात ते आलं, त्याच्यानंतर नेहरूंच्या नंतर म्हणजे त्रेपन्न चोपन्न पासून काही बदल केले गेले आणि ते बदल होत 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 आत्ता असं झालं की साधारणपणे एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला काही झाले आणि सगळ्यात लेटेस्ट बदल झाले ते दोन हजार तेरा चौदाला. म्हणजे मनमोहन सिंग यांचं हा त्याच्यामध्ये असं झालेलं होतं की मनमोहन सिंग सरकारने लोकसभेच्या निवडणुकीला जाताना चौदाच्या आचारसंहिता लागण्याआधी काही बदल केले आणि ते बदल निरस्त करणं किंवा पूर्णपणे त्याच्यात काही बदल करणं यासाठी हे विधेयक आणलं होतं. या विधेयकामधनं राजकारण तर शंभर टक्के केलं गेलं, पण त्या विधेयकामध्ये महत्वाच्या गोष्टी ज्या होत्या त्या अशा की केंद्रामधलं वक्फची परिषद आणि राज्यातली वक्फची परिषद. अगदी सामान्यपणे लोकांना हे सांगायला पाहिजे की वक्फ याचा अर्थ काय, तर वाकिफ म्हणजे दान देणारा आणि वक्फ म्हणजे जी गोष्ट दान दिली आहे ती गोष्ट. म्हणजे समजा मी एखादा रुमाल दिला, एखादा टॉवेल दिला, एखादी वास्तू दिली किंवा पैसे दिले, तर हे पैसे दिलेले, देणगी दिली की ते देणगी म्हणजे वक्फ. तर मुस्लिम समाजामध्ये देवाच्या नावाने काही गोष्टी करतात आपल्या स्वतःच्या मालकीच्या, हे अपेक्षित आहे. जी गोष्ट माझी नाही ती मी कशी दान करणार? तर केंद्र सरकारने आता जे बदल केले ते असे केले आहेत की दोन हजार तेरा चौदाला जे बदल काँग्रेसच्या सरकारने किंवा युपीए सरकारने केले त्यामध्ये वक्फनी एखादी जमीन माझी आहे म्हटलं तर त्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टातही जायचा अधिकार ठेवलेला नव्हता सामान्य नागरिकांना. कारण काय, तर वक्फ बोर्डाच्या बद्दल काही आक्षेप असेल तर वक्फ बोर्डाकडेच दाद मागायची, म्हणजे अन्याय करणारे तेच आणि न्याय देणारेही तेच, अशी परिस्थिती झाली होती. ती विसंगती दूर करायला या बिलामध्ये प्रोव्हिजन अशी केली आहे की जसं आपल्या देशामध्ये एखादा न्यायमूर्ती किंवा न्यायाधीश झाला कोर्टाचा तर तो कुठल्याही जाती धर्माचा होऊ शकतो आणि मग त्याच्यासमोर इतर कुठल्याही जाती धर्माच्या माणसाचा निवाडा न्याय देण्यासाठी येऊ शकतो. तसंच चॅरिटी ऑर्गनायझेशन्स म्हणजे धर्मादाय संस्था ज्या आहेत त्याच्यासाठी धर्मादाय आयुक्ताची संकल्पना आहे. आणि जसं एखाद्या जिल्ह्यामध्ये कलेक्टर हा न्यायदंडाधिकारी म्हणून काम करतो, तसं चॅरिटी कमिशनरच्या अंडर एखादं चर्च असेल, एखादी धार्मिक संघटना असेल, म्हणजे सिद्धिविनायकाचा ट्रस्ट आहे किंवा दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आहे, कोल्हापूरच्या देवीचा ट्रस्ट आहे, हे सगळे धर्मादाय आयुक्ताच्या अंडर येतात. मग तसं वक्फ बोर्डाकडे आलेल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत ते सुद्धा धर्मादाय म्हणजे मग स्वातंत्र्योत्तर काळात एकोणीसशे चोपन्न असेल, मग पुढे काही बदल झाले आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्र्याण्णवला झाले आणि मग सगळ्यात शेवटचे बदल जे आहेत महत्वाचे ते दोन हजार तेरा चौदाला मनमोहन सिंगांच्या सरकारने केले. आणि त्याच्यामध्ये वक्फ बोर्डाच्या विरुद्ध आपल्याला वक्फ बोर्डाकडेच दाद मागावी लागते. म्हणजे तुम्हीच अन्याय केला तर तुम्हीच कसा दूर कराल, तुम्ही न्याय तुमच्या बाजूनेच द्याल ना, हे साधी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, वक्फ बिलामध्ये मुस्लिम महिलांना मुस्लिम एकूण समाजामध्ये थोडंसं दुय्यम स्थान आहे आणि महिलांना जसं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये महिलांना प्रॉपर्टीत अधिकार दिला, मुलांइतकाच मुलींना अधिकार दिला प्रॉपर्टीत, तसा मुस्लिम महिलांना नाही. त्यामुळे एखाद्या घरामध्ये दोन तीन मुली असल्या मुस्लिम फॅमिलीमध्ये, त्या मुलींचे लग्न झाल्यानंतर ते नवरा बायको म्हातारे झाले आणि पुढे त्यांचं निधन झालं तर त्यांची जी प्रॉपर्टी ती वक्फ बोर्डाकडे जाणार आणि वक्फ बोर्ड जे हवं त्याला भाड्याने देईल किंवा विक्री करेल, तर त्याच्यामध्ये दाद मागता येत नाही इतर कोणाला. ती गोष्ट या कायद्यामध्ये दूर केली गेली. दुसरं म्हणजे वक्फ बोर्डामध्ये समजा हिंदू माणसांनी दिलेलं डोनेशन त्यांना चालत असेल, अनेक प्रॉपर्टी अशा आहेत की त्यांनी ज्या वक्फ बोर्डाच्या असं अचानकपणे जाहीर केलं आणि जुने कागद काहीतरी दाखवले, मग त्याच्यात लिटिगेशन खूप झाल्या. म्हणजे दोन हजार तेरा चौदा मध्ये वक्फ बोर्डाकडे देशभरात असलेल्या प्रॉपर्टीची संख्या अंदाजे पाच लाखापर्यंत होती, चार लाख नव्वद हजार वगैरे, ती आता आठ लाखाच्या वर नऊ लाखापर्यंत गेली.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये गाजलेली अंबानींची इमारत देखील आहे मुंबईतली.
आणि अनेक जागा अनेक जागा म्हणजे पार्लमेंटची बिल्डिंगच आमच्या वक्फ बोर्डाची असं जर उद्या जाहीर केलं तर काय करायचं? ताजमहाल आमचा सांगितलं, त्याच्यावर सुप्रीम कोर्टात केस गेली. सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी त्यांना विचारलं वक्फ बोर्डाला की काही शहाजहानचं काही लेखी पत्र आहे का तुमच्याकडे वक्फ केल्याचं किंवा दान दिल्याचं? तर हे जे आहेत गोष्टी या ऐकायला गमतीशीर वाटतील, पण भारतामध्ये सर्व राज्यांमध्ये अनेक छोट्या गावांमध्ये या समस्या यायला लागल्या आणि म्हणूनच भारतातल्या सर्व चर्चेसची जी संघटना आहे त्या चर्चेसनी सुद्धा या बिलाला मान्यता देऊन सांगितलं की हा कायदा ताबडतोब बदला, काहीतरी कायदेशीर प्रोव्हिजन आणा खूप कडक, नाही तर वक्फची प्रॉपर्टी म्हणून कुठल्याही जमिनीवर हक्क सांगितला जातोय. त्यामुळे ज्या ज्या केसेस आज न्यायालयांमध्ये न्यायप्रविष्ट होत्या अनेक वर्ष आणि हजारोच्या संख्येने लाखोच्या संख्येने केसेस, त्या सगळ्या न्यायप्रविष्ट केसेस या विधेयकामुळे आता मोकळ्या झाल्या. म्हणजे त्या जमिनी ज्या कायद्यात वादात होत्या कोर्टात त्या जमिनी आता मूळ मालकांकडे जातील आणि वक्फचा अधिकार त्याच्यावरचा जाईल. हा एक त्या बिलाचा फायदा झालाय.
निश्चितपणे. पण आता मुद्दा जो आपला आहे तो हा आहे की अकरा वर्षानंतर मोदींना, म्हणजे आताच्या घडीला तसं पाहिलं तर भाजपा पूर्ण बहुमतामध्ये नाही आहे, त्यांना एनडीएच्या घटक पक्षांवरती अवलंबून राहायला लागतं आहे.
हा
अशा परिस्थितीमध्ये जेडीयू जे मुस्लिमांचं मुस्लिमांच्या मतांवरती निवडून येतात आणि दुसरीकडे आंध्रामधले तेलुगू देसम पार्टी हे देखील मुस्लिम पक्ष मुस्लिम मतांच्या निवडून येतात. अशा दोन मोठ्या पक्षांचा पाठिंबा असताना त्यांच्यावरती अवलंबून राहावं लागत असताना सुद्धा मोदींनी आता हे डेअरिंग का केलं किंवा अकरा वर्षानंतर हे विधेयक का आणलं असं तुम्हाला वाटतं?
प्रश्न असा आहे की अकरा वर्षांनंतर का? तर त्याचं उत्तर असं आहे की ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचा अजेंडा आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातलं एनडीए सरकार आहे, जे चौदा साली पहिल्यांदा आलं, मोदींना मेजॉरिटी मिळाली, त्या काळामध्ये त्यांनी खूप मोठे बदल केले नाहीत देशातले जे त्यांना अपेक्षित होते. कारण त्यांचा जो नारा होता अयोध्येत राम मंदिर बांधू, तीनशे सत्तर कलम हटवू, त्या गोष्टी त्यांनी दुसऱ्या टर्ममध्ये म्हणजे जेव्हा तीनशे दोन जागा आल्या भारतीय जनता पक्षाच्या, म्हणजे पूर्ण भाजपचं बहुमत आहे लोकसभेत, ठीक आहे राज्यसभेत काही अडचणी येतील पण लोकसभेमध्ये पूर्ण त्यांचं बहुमत आहे, त्यावेळेला त्यांनी ही विधेयकं आणली आणि दुसऱ्या टर्मच्या म्हणजे एकोणीसशे चोवीसच्या टर्ममध्ये सत्तेवर आल्या आल्या त्यांनी राम मंदिर बांधलं आणि तीनशे सत्तर कलम रद्द केलं काश्मीरमधलं. हे त्यांच्या अजेंडावरचे विषय आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या अजेंडावर ज्या दहा पंधरा गोष्टी आहेत त्यातलीच ही एक गोष्ट आहे समान नागरिक कायदा. आणि समान नागरिक कायद्याकडे जायचं असेल तर त्यातलं एक मोठं हर्डल वक्फ बोर्डाचा आहे. त्यामुळे वक्फ बोर्डाच्या कायद्यामध्ये बदल केले आणि ते कसे बदल, तर दोन हजार तेरा चौदा जे काँग्रेस प्रणित युपीए सरकारने केलेले बदल होते, जे बाय अँड लार्ज अनेक अल्पसंख्याकांवर अन्याय करणारे, सर्वसामान्य समाजावर अन्याय करणारे, म्हणजे काही समाजाच्या प्रॉपर्टी त्यांनी सांगितलं वक्फच्या आहेत, ते जे अन्याय झाले ते त्यातले न्यायप्रविष्ट प्रकरणं हजारोच्या संख्येने झाली. आणि तिसरं म्हणजे मुस्लिम समाजामध्येच जे अगदी खालच्या म्हणजे सामाजिकदृष्ट्या खाली असलेले जे पसमंदा मुस्लिम आहेत, त्याच्यानंतर महिलांवर फारसे अधिकार नाहीत मुस्लिम समाजात, तर जसं पोटगीचा तलाक तलाक तलाकचं त्यांनी केलं, ट्रिपल तलाक रद्द केला, त्याच पद्धतीने मुस्लिम समाजातल्या शोषित पीडित वर्ग, दुसरं वनवासी किंवा आदिवासी भागातल्या ज्या जमिनी आहेत मुस्लिम समाजाच्या, त्या अचानक वक्त्या झाल्याचं असं कळलं तर आदिवासी समाजाचाही तो हक्क गेला परंपरागत जमिनीवरचा. त्यामुळे मुस्लिम समाजामधले जे शोषित पीडित वर्ग आहेत त्यांना त्यांचे न्याय देण्याच्या मिशाने किंवा त्याच्या खाली हे बिल आता अमेंडमेंट केल्या गेलेलं आहेत. आणि अकरा वर्षांनी का, तर पहिल्या पाच वर्षानंतर तीनशे दोन जागा आल्या, त्यांची पूर्ण बहुमत झालं. त्यामुळे आमचा जो सुधारणांचा कार्यक्रम आहे एकूण व्यापक राष्ट्रीय आणि सामाजिक सुधारणांचा, तो चालू आहे एकीकडे दाखवायचं आणि त्याच्याच अंतर्गत राजकारणही आपलं पुढे रेटायचं. त्या पद्धतीने बरं तुम्ही जो उल्लेख केला की जनता दल युनायटेड किंवा तेलुगू देशम पक्ष, हे जरी पक्ष आज सरकारमध्ये सपोर्ट करत असले आणि ते भाजप नाहीत, भाजपच्या दोनशे चाळीस जागा आहेत, तरी देखील अकरा वर्षांनी करायचं कारण असं की पहिल्या पाच वर्षानंतर तीनशे जागा आल्या म्हणून मोठ्या अजेंडावरचे विषय केले आणि या विषयाला समजा आता यांनी विरोध केला तर हे जनतेच्या मनामध्ये हे विलन ठरतील आणि मुस्लिम समाजातल्या शोषित वर्गांची मतेही त्यांची जातील. आज विरोधकांच्या वोट बँक डिव्हाइड करण्याचं काम मोदी सरकारने पहिल्या दिवसापासून केलंय किंवा एकूण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजप प्रणित उजव्या विचाराच्या संघटनांनी आपल्याला सत्तेवर राहायचं असेल तर विरोधकांच्या वोट बँक डिव्हाइड करा. म्हणजे महात्मा गांधी हे आमचेच आयकॉन आहेत, आंबेडकर हे आमचेच आहेत, त्यांच्या आयकॉन्स पळवायला सुरुवात केली इकडे. स्वच्छ भारतचा आयकॉन महात्मा गांधींना केलं, आम्हाला आंबेडकर हे प्रातस्मरणीय आहेत असं त्यांनी जाहीर केलं संघाच्या लोकांनी. त्याच पद्धतीने राजकारणाचा भाग म्हणून या विषयाकडे पाहायला हवं.
शिवाजी शिवाजी महाराजांचं केलं,
हा
शिवाजी महाराजांच्या संदर्भात तसंच केलं.
नाही, शिवाजी महाराज महाराष्ट्रातल्या सर्वांचेच आहेत, पण झालंय असं की महाराष्ट्रामध्ये अनेक जे थोर पुरुष आहेत ते आपापल्या जातीपुरते व्हायला लागले. महात्मा फुले हे माळी समाजाचे नेते आहेत की काय वाटायला लागलं, तर आपण महात्म्यांची डिव्हाइड किंवा विभागणी आपण जाती समुदायात करायला लागलो तर हे दुर्दैव आहे. पण शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवतच आहे. म्हणजे त्यांनी चौदाच्या निवडणुकीला फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले त्या निवडणुकीला चलो चले छत्रपती के साथ, छत्रपती का आशीर्वाद अशा प्रकारची स्लोगन दिली होती आणि शिवाजी महाराजांचं नाव वापरण्याचा प्रयत्न केला होता. आता त्यांनी किल्ले केले का, अरबी समुद्रातलं स्मारक केले का, हे विषय वेगळे आहेत. परंतु आता जे बिल आणलं अकरा वर्षांनी त्याचं कारण असं की महत्वाचे विषय अजेंड्यावरचे झाल्यावर हे थोडे कॉन्ट्रोवर्शियल विषय आहेत. म्हणजे वक्फचा कायदा जो आहे तो मुस्लिम समाजाच्या विषयाचा आहे, तो काही म्हणजे सर्व समाजाचा संबंध आहे पण मुस्लिम समाजाचा मुख्यत्वे संबंध आहे, म्हणून त्याच्यावर डेलिकेटली करायला लागेल. म्हणून नितीश कुमारांचीही गरज आहे. बिहारमध्ये आता निवडणूक आहेत, त्यांना याचा तोटा होऊ शकतो म्हणून त्यांच्या पक्षातल्या दोन तीन लोकांनी नेत्यांनी राजीनामे दिले या या बिलाला पाठिंबा दिल्यावर. दुसरीकडे तेलुगू देशम मधले पाच एक खासदार म्हणतात की आम्ही या बिलाला पाठिंबा दिल्यामुळे, कारण करीमनगर असेल त्यांच्या ज्या कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत तिथे मुस्लिम बहुल कॉन्स्टिट्युएन्सीमधून तेलुगू देशमचे खासदार येतात, त्यांना तिथं तोटा होऊ शकतो. पण आज निवडणूक नाही आहे, त्यांना पाच वर्षांनी निवडणूक फेस करायची आहे, त्यामुळे तोपर्यंत कदाचित वातावरण निवळेल असं यांचा विचार असावा. पण तेलुगू देशमची अडचण अशी आहे की आंध्र प्रदेश सरकारची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता आत्ताच्या अर्थसंकल्पातनं केंद्रीय खूप मोठ्या प्रमाणावर निधी हा तेलुगू देशमला किंवा त्या तेलंगणा राज्याला दिला गेलेला आहे. त्यामुळे आंध्र प्रदेशला तेलंगणाला जो निधी दिलाय त्याच्या अगेन्स्ट त्यांच्याकडनं ही भरपाई आहे आणि त्यांनी तो पाठिंबा दिलाय. त्यामुळे त्यांच्या त्यांची मजबुरी राजकीय प्रत्येक पक्षाची आहे. त्यामुळे एनडीएचे घटक पक्ष असल्याने जनता दल युनायटेड किंवा जनता दल सेक्युलर असेल, युनायटेड असेल किंवा हे असतील, यांनी हा पाठिंबा दिलाय.
देवेगौडांच्या पक्षाने दिलेला नाही, जेडीएसनी, जनता दल युनायटेडनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे ही जर गोष्ट लक्षात घेतली तर याच्या मागे राजकारण आहेच. म्हणजे संसदेमध्ये जे वेगवेगळे घटक पक्ष बोलले, त्यांचे लोक बोलले या बिलावर, ते सुद्धा राजकारणच बोलले. म्हणजे स्वागतार्ह गोष्ट.
मी मी त्याच मुद्द्याकडे येतो शैलेंद्र, मी त्याच मुद्द्याकडे येतो, कारण <clears throat> आपण सध्या बिलाच्या संदर्भातली बॅकग्राऊंड जाणून घेतली आणि त्या अकरा अकरा वर्षानंतर का आलं हे आपण जाणून घेतलं.
हा,
आता मुद्दा येतो तो राजकारणाचा, कारण भाजपानी सुद्धा या संदर्भामध्ये राजकारण केलेलं आहे असं आपल्याला एकंदरीत दिसून येतंय का? एक दुसरी गोष्ट, महत्वाची गोष्ट म्हणजे जे सगळे विरोधी पक्ष जे आहेत, मग त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, समाजवादी पार्टी आहे आणि अगदी शिवसेनेचा जो उद्धव बाळासाहेब ठाकरे जो पक्ष आहे, हा जो पक्ष आहे या पक्षाच्या संदर्भामध्ये सुद्धा ते ज्या ज्या पद्धतीने विरोध करतायत किंवा ज्या पद्धतीने ते आरडाओरड करतायत आणि सांगतायत की हे भाजपचं सगळं सोयीचं राजकारण आहे किंवा समाजामध्ये फूट पाडण्याचं राजकारण आहे, देशामध्ये जाती धर्मामध्ये फूट पाडण्याचं राजकारण आहे, अशा पद्धतीचा प्रचार ते करतात. काँग्रेस करत आहे, समाजवादी पार्टी करते आहे आणि अगदी उद्धव ठाकरे सुद्धा करत आहेत. तर यामागे आणि भाजप ही एक बाजू झाली. दुसरी बाजू भाजपवाले असं म्हणतात की आम्ही मुस्लिम गटातल्या महिला आहेत, पसमंदा समाज आहे किंवा जो काही त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं गेलं अशा अशा पद्धतीचा समाज आहे तो मुस्लिमच आहे, त्याच्यामध्ये मग बोहरी असतील, खोजा असतील, या लोकांना देखील वक्फ बोर्डावरती प्रतिनिधित्व देण्याकरता आम्ही हे विधेयक आणलेलं आहे, आम्ही मुस्लिम समाजाचाच विचार केलेला आहे असं भाजप दुसऱ्या दिशेने म्हणते आहे. तर हे दोन्ही पक्ष जे आहेत हे नेमकं आपापल्या पद्धतीने राजकारणच करतायत असं तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के यावेळेला पार्लमेंटमध्ये स्वागतार्ह गोष्ट अशी आहे की गेली काही वर्ष जो पार्लमेंटमध्ये फक्त गोंधळ आरडाओरडा होतो आणि हाऊस ॲडजर्न होतो, त्याऐवजी वीस तास दोन्ही सभागृहांमध्ये चर्चा झाली. तर मुळामध्ये लोकशाहीमध्ये चर्चेने प्रश्न सुटावे, चर्चेतनंच विधेयक व्हावीत, हे हा इतिहास आहे. म्हणजे चाळीस वर्षापूर्वी जे डिबेट व्हायचे तितके गुणात्मक डिबेट नाही झाले तरी डिबेट झाले ही चांगली गोष्ट आहे. चर्चा झाली या विधेयकावर, सांगोपांग चर्चा झाली, दोन्ही बाजूनी चर्चा झाली. फक्त सर्वच पक्षाच्या प्रतिनिधींनी, म्हणजे सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधी असो, एनडीए असो, युपीए असो किंवा अन्य पक्ष असो, म्हणजे समाजवादी पार्टी असेल, ए I am I am असेल, म्हणजे असदुद्दीन ओवेसी असतील, या सगळ्यांनी मुस्लिम समाजाचं हित यापेक्षा त्यांचं राजकारण याला सर्वोच्च प्राधान्य दिलेलं दिसतं. आणि त्याच्यामध्ये जसं सत्ताधारी पक्षाने किंवा एनडीएने जे बिल आणलंय त्याच्यामध्ये मुस्लिम समाजातले तळागाळातले लोक, मी जसं आधी म्हणालो आदिवासी असतील, महिला असतील, काही इतर जातीतले पसमंदा मुस्लिम असतील, या सगळ्यांचा विचार केलाय जेणेकरून मुस्लिम वोट बँक जी आहे जी इंटॅक्ट एक भारतीय जनता पक्षाच्या विरोधातच सगळ्या निवडणुकात जाते, त्याच्यात कुठेतरी हालचाल झाली आणि त्यातली एक टक्का, दोन टक्का, पाच टक्के मतं जरी हलली तरी भारतीय जनता पक्षाचा भविष्यात फायदा हा विचार केला गेला, हे उघड आहे. त्याचप्रमाणे काँग्रेस जी मतं मानते की काँग्रेसच्या वतीने गोगोई बोलले आणि त्यांनी जे सांगितलं की हे देश तोडण्याची भाषा आहे किंवा मुस्लिमांना डिव्हाइड करतायत वगैरे, असदुद्दीन ओवैसी म्हणाले की मुस्लिम समाजाला, मुस्लिम बांधवांना दुय्यम नागरिक बनवलं जाईल. ते कसं बनवलं जाईल हे माझ्या आज तरी लक्षात आलेलं नाही. त्याच्यानंतर अखिलेश सिंग म्हणाले की हे मुस्लिम समाजावर अन्याय करणार आहे वगैरे आणि राजकीय कारणाने केलंय. त्यांनी तर मुस्लिम समाज किंवा बिलापेक्षा त्यांनी उत्तर प्रदेशच्या राजकारणावर जास्ती भर दिला, कारण त्यांचं टार्गेट त्यांचा जो आहे ते राष्ट्रीय पातळीवर असला समाजवादी पक्ष तरी मुख्यत्वे उत्तर प्रदेशमध्ये आहे, कारण त्यांना उत्तर प्रदेशची निवडणूक महत्वाची.
दोन वर्षांनी निवडणुका होत आहेत तिथे.
तीच नितीश कुमारांच्या पक्षाची भूमिका आहे, तीच तेलंगणाची आहे, तीच आंध्र प्रदेशची आहे. किंवा चेन्नईतले लोक जे बोलतात ते त्यांच्या केरळमध्ये, केरळ हे राज्य तुलनेने छोटं आहे, पण केरळमध्ये चर्चेसने जरी पाठिंबा दिला असला या बिलाला तरी म्हणून एका रात्रीत भारतीय जनता पक्षाला तिथे फायदा होईल राजकीयदृष्ट्या असं मला वाटत नाही. तीच गोष्ट आज विरोधी पक्षांची. गोगोई बोलले, असदुद्दीन ओवेसींनी तर ते बिल फाडलं, पण बिल फाडताना ते म्हणाले महात्मा गांधींनी दक्षिण आफ्रिकेत बिल फाडलं होतं, तसं मी हे बिल फाडतो.
हो,
आता एकीकडे ओवेसी स्वतःची तुलना गांधींशी करतायत, हे काँग्रेसला कसं चालतंय हे मला कळत नाही. महात्मा गांधींची तुलना असदुद्दीन ओवेसींची ही कुठल्याही प्रकारे करणं योग्य नाही, पण त्यांनी स्वतःच ती केली स्वतःची तुलना महात्मा गांधींची. दुसरीकडे आफ्रिकेमधलं बिल फाडलं होतं महात्मा गांधींनी आणि हे भारतातलं बिल फाडतात, हा फरक आहे. हे कोणी त्यांच्या लक्षात आणून दिलं नाही की बाबा तुम्ही स्वतः महात्मा गांधी व्हायला चाललाय, पण महात्मा गांधी हे आफ्रिकेतलं बिल फाडत होते, म्हणजे ते आफ्रिकेतले नेटिव्ह नव्हते. त्याच्या उलट असदुद्दीन ओवेसी भारताला परदेश मानतायत का, हाही प्रश्न विचारायला पाहिजे ना.
मी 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 शैलेंद्र थोडा बिलकुल शैलेंद्र, वेळेचा थोडा थोडासा आपल्याला प्रश्न आहे, त्यामुळे एक शेवटचा प्रश्न जाता जाता, याच्यामध्ये हे सगळं जे बिल आहे किंवा हे जे विधेयक आहे जे मंजूर झालं आहे, राष्ट्रपतींनी पण त्यांना मंजुरी दिलेली आहे, हे सगळं असंवैधानिक आहे आणि म्हणून त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केले गेलं आहे. काँग्रेस पक्षाच्या खासदारांनी केलेलं आहे, असदुद्दीन ओवेसींनी केलेलं आहे आणि आणखीन मुस्लिम समाजाच्या काही प्रतिनिधी संघटना आहेत त्यांनी देखील केलेलं आहे. तर असंवैधानिक काय असा प्रश्न याच्यामधला भाजपच्या वतीने केला जातो आहे. तर ह्या दोन्हीच्या संदर्भामध्ये कायद्याच्या कसोटीवरती हे बिल कितपत टिकेल असं तुम्हाला वाटतं? थोडक्यात उत्तर.
कायद्याच्या कसोटीवर निश्चित टिकेल, कारण अंधारुजीना कमिटी जी होती ज्युडिशरी वर्सेस लेजिस्लेचर, म्हणजे संसद विरुद्ध न्यायालय असा जर संघर्ष असेल तर त्यात हे क्लिअर कट केलेले न्यायालयाचे दायरे वेगळे आहेत आणि संसदेचे वेगळे आहेत. संसदेच्या आत होणारी चर्चा किंवा बहस आणि त्यातनं होणारे पारित केलेले कायदे हे न्यायालय रद्द करू शकत नाही, सर्वोच्च न्यायालय सुद्धा. पण त्याला एक अपवाद काय आहे, जर फंडामेंटल राईटला प्रश्न येत असेल तर प्रश्न येईल. त्यामुळे हा शर्यतच्या कायद्याचा विषय येईल का, कारण तेरा साली ट्रस्ट ऍक्टद्वारे जर वक्फ बोर्ड असेल तर त्याला ट्रस्ट ऍक्टचे कायदे लागतील. त्यामुळे मला वाटत नाही की सुप्रीम कोर्टात हे स्ट्राईक डाऊन होईल असं.
बरोबर आहे. त्याच्यानंतरचा पुढचा छोटासा एक प्रश्न असा आहे की या सगळ्या परिणाम या सगळ्या गोष्टीचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये भाजपाला राजकीय दृष्ट्या कितपत होईल? जसं तुम्ही आता उदाहरण दिलं की खोजा आहे, बोरी समाज आहे, पसमंदा समाज आहे, याचं तुम्ही उत्तर आत्ताच्या घडीला दिलं आहे, परंतु बिहारमध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, उत्तर प्रदेशामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, याचा फटका कुठेतरी भाजपला बसेल असं वाटत नाही का तुम्हाला?
भारतीय जनता पक्षाला काही प्रमाणात फटका बसू शकतो काही ठिकाणी, पण मुळामध्ये लोकसभेचं किंवा विधानसभेचं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचं मतदान गुप्त असतं. जसं तलाक रद्द केल्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ निवडून आले, त्यांना एकूण जेवढ्या मुस्लिम महिलांनी मतदान केलं त्यातनं एक टक्का महिलांनी भाजपला मतदान केलं होतं.
तर जिथे शून्य टक्के मतं मिळाली तिथे ते अर्धा टक्का, पाव टक्का, एक टक्का हा इजाफा किंवा भर आहे.
म्हणजे तुमचं म्हण तुमचं म्हणणं आहे की काही प्रमाणामध्ये फायदाच होईल भाजपाला झाला तर.
आणि काही ठिकाणी फायदा होईल, काही ठिकाणी तोटा होईल. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी विरोध केला त्याचं कारण त्यांना मुस्लिम मतं हवी आहेत आणि हे प्रत्येकाच्या राजकारणाचा भाग आहे, तिथे तिथे ते परिणाम अभ्यासावे लागतील.
आपण बरोबर आपण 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 या मुद्द्यावरती आज इथे थांबूया. आपण पुढच्या वेळेला पुढच्या या संदर्भातले काही नवीन विषय निर्माण निर्माण झाले तर त्या विषयावरती आपण चर्चा करू. मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन नक्की कळवा. आमचा व्हिडिओ लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.